भाजप कोण कुठला? आमचा पिल्लू आम्ही सांभाळलेला आहे, जनतेने सांभाळलेला आहे, त्याचं काय आहे? तो कोण कुठला? आम्ही आमच्या घरातला पाळलेला आहे तो.
काय केलं मराठी माणसासाठी? युपी उत्तर भारतीय लोकांना मारहाण करणं म्हणजे काय मराठी माणसाचा सत्कार असतो का? एवढ्या वर्षात आपण उत्तर भारतीय जरी असले, हे असले तर सगळे भारतीयच आहोत ना आपण.
काय आता युती तर झालेली आहे. तिकीट जर इथे मनसेला भेटत असेल तर मनसे चांगल्या मताने निवडून येईल, कारण की मराठी माणसं खूप आहेत. बस आम्ही एवढं बोलू शकतो.
आणि उबाठा?
हा, उबाठा पण चांगले आहे. उबाठा पण आले तर उबाठा पण जिंकू शकते, कारण की इथे बी स्थानिक आहे, ते चांगले काम करतात. बाकी.
Lokmat Mumbai मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आज मी आहे मानखुर्दमध्ये आणि या ठिकाणी आपण नागरिकांशी चर्चा करतोय की ठाकरे बंधूंच्या युतीविषयी त्यांना काय वाटतंय. याचबरोबर पाहायला गेलो तर इथली राजकीय स्थिती काय आहे, महायुती विरुद्ध ठाकरे बंधू यामध्ये कोण जिंकू शकतं, या सर्व गोष्टींविषयी आपण इथल्या नागरिकांशी चर्चा करतोय आणि नक्की मानखुर्दमध्ये हवा कोणाची आहे हे जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करूया.
खूप छान वाटतंय, कारण कुठंतरी आम्हाला महाराष्ट्राला नाही तर पुऱ्या म्हणतात ना हिंदुस्थानला कुठेतरी आधार भेटला. आधार ह्यासाठी भेटला की म्हणतात ना देव त्याला कोण मारे. बाळासाहेबांनी एकच सांगितलं होतं, भले तो आपला दुश्मन असू दे पण मराठी माणूस हा जगायलाच पाहिजे. त्याच्या त्या तत्वानुसार हे खूप छान झालं. कुठं तर देवी शक्ती हे दोघं भाऊ एकत्र आले, हे काळाची गरज होती. तो जाऊ दे हो, त्याला काय शेवटी रावण पण होता, रामाने त्याचा अंत केलाच ना. भाजप कोण कुठला? आमचा पिल्लू आम्ही सांभाळलेला आहे, जनतेने सांभाळलेला आहे, त्याचं काय आहे? तो कोण कुठला? आम्ही आमच्या घरातला पाळलेला आहे तो, त्याला कोण विचारतं? ते असे किती येतात किती जातात, पण निष्ठावंत आहे ना. आमचे छत्रपती शिवाजी महाराज सांगितलेले, हां, फुले साहेब महाराजांनी सांगितले, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी, आमच्या साधू संतांनी सांगितलेले आहे. आम्ही आमचा धर्म पाळतोय, ते धर्म नाही पाळत. चंदालो धंदा करो हा नाही जगत कोण कधी, हाय मारी लागतेच कधी ना कधी साहेब. मग आमची तळतळ नाही, नाही ते निदान हिंदुस्थानचे तर तळतळ लागेल त्याला, कुठं तरी अंत होणारच ना. आमचा जीव जळतो ना आमचा, ह्यासाठी जरी अहो आम्ही पण क्वालिफाईड आहे, आमची पण सगळे चांगले आहेत, पण आम्हाला वाईट वाटतं ना, कुठं तर न्याय मिळावं. न्याय सगळा संपला आहे तो.
मेन म्हणजे आम्ही शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक पहिल्यापासून, आणि दोन्ही बंधू एकत्र आल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि Mumbai त्यांच्या ताब्यात राहावं अशी आमची इच्छा आहे, कारण तेच सांभाळू शकतात. आम्हाला आनंद आहे. आम्हाला बाळासाहेब ठाकरेपासून आम्हाला ते हे आहे की Mumbai त्यांच्याच हातात राहावं, ठाकरेंच्या हातात राहावं,
काय विश्वास आहे तुम्हाला?
की Mumbai सांभाळू शकतील.
चांगली गोष्ट आहे, युती झाली आहे, त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र येतील आणि समाजाला पण म्हणजे सगळ्यांना असं बरं वाटेल की चला दोन्ही भाऊ मिळून काहीतरी करतील समाजासाठी, सर्वांसाठी. खूप चांगली गोष्ट आहे. काय नाही लागणार, लागेल ना, लोकांच्या मनात आहेत ना ठाकरे अजूनही आणि राहणार. वाटतं मला असं की राहणार, कारण की लोक त्यांचे प्रेमी आहेत, पण लोक जाहीर नाही करू शकत, पण लोकांच्या मनात ते आहेत.
चांगलं आहे झाले. लोकांना वाटत होतं प्रतिक्रिया चांगली केली त्यांनी, आता ती अगोदर झाली पाहिजे होती. आता कसं थोडा वेळ गेला आहे, तरी बी ठीक आहे. Mankhurd मध्ये ठीक आहे, महाराष्ट्र एरिया आहे पुरा, लोकांची प्रतिक्रिया चांगली आहे. आहेत खूप प्रमाणात बघायला गेलं तर आहे.
टक्कर आहे.
वाटतं आम्हाला ठाकरे बंधू येतील. ठाकरेंचंच रक्त आहे आपल्या पिढीचं.
काय काय?
ठाकरेच आहे आपल्या ह्याच्यात, पहिल्यापासून आम्ही ठाकरेंचेच आहे.
हे बघा, ठाकरे बंधूंची युती आज नाही उद्या होणारच, ही भविष्यापूर्वीचीच नांदी होती. आज युती जरी वेळेसाठी जरी झाली असती त्याचा परिणाम कोणत्याही राजकीय गोष्टीवरती घडणार नाही. आणि स्पेशली जर आमच्या वॉर्डचा जर विचार केला, इथे असा कोणताही आम्हाला संभाव्य धोका बिलकुल वाटत नाही. कारण इथे जे शिवसेनेच्या माध्यमातून आणि शाखा प्रमुखांच्या माध्यमातून जे काय काम होतं आहे त्याला तोड नाही. त्यामुळे त्या कोणत्याही युत्या व्हा, कोणत्या आघाड्या व्हा, त्याच्याशी आम्ही कोणतेही विचार करत नाही. आम्ही आमचा संघर्ष करतोय आणि आम्ही 100% आम्ही सीट आणणार, हा आमचा ठाम विश्वास आहे.
तर ठाकरे बंधूंची युती Mumbai मध्ये झालेली आहे, हे मराठी माणसांसाठी खूप चांगलंच आहे. त्यामुळे एकंदरीत असं वाटतं चित्र की Mumbai मध्ये त्यांच्या जास्तीत जास्त सीटा निवडून येऊ शकतात. Mankhurd मध्ये तसा प्रभाव आहे. मराठी लोकं पण खूप आहेत, तसे उत्तर भारतीय आहेत, मुसलमान मतही खूप आहेत, जसं चिता कॅम्प झाला. अजून तुम्ही त्या साईडला गेलात की PMGP Lallubhai, इथे या साईडला गेलात तर शिवाजीनगर, तिथे समाजवादी पार्टीचा होल्ड आहे. अणुशक्तीनगर तालुक्यामध्ये आता स्थानिक आमदार आत्ता सध्याच्या कंडिशनला होल्डवर जे आमदार आहेत ते सना मलिक आहेत आणि त्यांनी त्यांच्या भविष्यासाठी म्हणजे असं तयारी करून ठेवलेली आहे की त्यांना साई अणुशक्तीनगरच्या साई म्हणजे वॉर्डमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार द्यायचा आहे आणि ते जेवढ्या जास्त मताधिक्याने निवडून आणायचे ते तेवढं त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि राहिला विषय शिवसेनेचा किंवा मनसेचा, तर आहे शिवसेनेचा पण होल्ड आहे, पण तो जेवढा असायला पाहिजे तो तेवढा नाही आहे. आणि मनसेचा पण आहे, पण त्या ह्याचा नाही आहे तेवढा ह्याचा.
चांगलीच गोष्ट युती झाली ते मराठी माणसांसाठी तरी चांगलीच गोष्ट आहे युती झालेली तर.
उमेदवार बी आमच्या इथून जाहीर झाला तर खूपच चांगलं होऊन जाणार. मराठी माणूस एकतर पुढे येईल, नाहीतर अस्तित्व संपून जाईल सगळ्या मराठी माणसांचं. ठाकरे बंधू जर हा झाला आहे ना, मराठी माणूस तर जागा झाला आहे. विकास तर होतच चालला आहे, पण मराठी माणूस तर जागा झाला आहे. ते काय करते आता एवढं तर आता, कारण की त्यांच्यामुळेच अस्तित्व निर्माण झाले मराठी माणसांचं. ठाकरे ब्रँडच आहे तो, बाळासाहेब ठाकरेपासून, त्यांच्यापासून अस्तित्व निर्माण झालेलं आहे. तर आम्ही तर त्यांनाच हे करू इच्छितो. काय आता युती तर झालेली आहे. तिकीट जर इथे मनसेला भेटत असेल तर मनसे चांगल्या मताने निवडून येईल, कारण की मराठी माणसं खूप आहेत. बस आम्ही एवढं बोलू शकतो. हा, उबाठा पण चांगलीच आहे. उबाठा पण आली तर उबाठा पण जितू शकते, कारण की इथे बी स्थानिक आहे, ते चांगले काम करतात. बाकी आहेत बरे ते पण. भाजपवाले अजून इथे आलेले आहेत, पण इथं कोण आम्हाला दिसून आलेले नाही. आता एक नवीन उमेदवार येतील, ते चांगले काम करतील, आम्हाला पण त्याची खात्री आहे.
ठाकरे बंधूंची युती मराठी माणसासाठी खूप चांगली आहे आणि जर बघण्यात आलं तर येत्या महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू जर एकत्र लढत असतील तर मराठी माणूस नक्कीच त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहील. पण गेल्या काही वर्षाच्या सत्ता बघता BJPची जी सत्ता होती त्यानुसार ठाकरे बंधूंनी हे जो निर्णय हा घेण्यामध्ये खूप उशीर केला आहे. आता महानगरपालिकेच्या वेळेला फक्त नगरसेवकांसाठी जो तुम्ही निर्णय घेतला एकत्र येऊन मराठी माणसांना जागा करण्यासाठी, तो अत्यंत चांगला आहे. परंतु आता वेळ हाताबाहेर निघून गेली, कारण की गेल्या आमदारकीला BJPचे इतके आमदार आले, त्याचबरोबर आपल्या विभागात आत्ता सध्या चालू असणारे आमदार म्हणजेच आपले सायकलच्या उमेदवार म्हणजे समाजवादी पार्टीचे अब्बू आझमी, त्यांच्यासमोर किती जरी मराठी माणसांचा आपण जनसागर आणला तरी त्यांच्याकडे त्यांची वोटिंग पॉवर आहे आणि ती वोटिंग पॉवर ॲज पर ॲज ती पूर्णपणे युतीला फिरवणार आहेत. भाजप यावेळी पॉवरफुल आहे महानगरपालिकेला. आमदारकीला थोडी ढील झाली होती भाजपकडनं, पण महानगरपालिकेला पूर्ण सपोर्ट आहे आणि महानगरपालिकेमध्ये येत्या मला तर असं वाटतं की पॉवरफुली तेच जिंकून येतील म्हणून.
दोघा भावांची युती झाली आहे, चांगली गोष्ट आहे. भविष्यात त्यांनी Mumbai ला सुधरावं, चांगलं कोपरेट करावं, चांगली सुधारणा करावी, मराठी माणसाला न्याय द्यावा, आनंदाची गोष्ट आहे. याविषयी तर आता कसं आहे, लोकांचं जनमत कसं आहे त्याच्यावरती डिपेंड होतं. दोघांची टक्कर तर आहेच आहे, पण लोकांचं
Mankhurd मध्ये वरचढ कोण आहे?
Mankhurd मध्ये सध्या पाहता वरचढ तर आता काय तसं काय लोकांच्या जनमतावरतीच आहे, तसं काय बहुमत कोणाला मिळेल, कारण का प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे माणसं उभी होणार आहेत. अजून काय नावं क्लिअर नाही आहेत, पण होणार आहेत. आता अटीतटीचा सामना आहे, त्याच्यात कोण बाजी मारेल ते भविष्यातच काय
म्हणजे भाजप की ठाकरे हे सांगणं आता कठीण आहे.
कठीण आहे. निश्चित होऊ शकतो. त्यांची जशी कार्यक्षमता आहे, जसं उमेदवार आहे, कॅन्डिडेट आहे, त्याच्या हिशोबानेच जसं त्याच्या त्या त्यावेळी जसं कॅन्डिडेट पाहता, त्यांनी काय केलेलं काम पाहता, त्याच्यानंतरच त्यांचा उमेदवारच चांगल्या प्रकारचा असेल तर फायदा होऊ शकतो.
नाही, युती पक्ष कसं आहे की ज्यांनी जे काही कामं केली, निदर्शनास आणली, ते सगळं स्पष्टीकरण आहे आणि त्याच्यामध्ये त्या गोष्टी पूर्ण व्हायलाच हव्यात की ज्याने आपल्यासाठी काही केलं आहे, हां, त्याला आपला हातभार लागला पाहिजे, आपलं एक वोट गेलं पाहिजे.
ठाकरे की भाजपा Mankhurd मध्ये कोण?
भाजप, भाजप.
काय सांगणार आपण त्यांना ठाकरे बंधूंच्या विषयी? कशासाठी ते एकत्र आलेत?
काय तुम्हाला काय वाटतं, का बरं एकत्र आलेत?
रिझन काय? सत्तेसाठी झाले असतील ना, सत्तेसाठी झाले असतील ना.
अच्छा,
विचार ना, मनसेला इकडं कधी कधी सीट तरी एक होती का आतापर्यंत? तर त्यांना सीटच नव्हती, तर मग ते एकत्र येणारच ना, एकत्र येणार नाही, सत्तेसाठीच एकत्र येणार ना. काय केलं मराठी माणसासाठी? युपी उत्तर भारतीय लोकांना मारहाण करणं म्हणजे काय मराठी माणसाचा सत्कार असतो का? एवढ्या वर्षात आपण उत्तर भारतीय जरी असले, हे असले तर सगळे भारतीयच आहोत ना आपण. आणि मराठी माणसासाठी एकत्र यायचं म्हणलं तरी मराठी माणसाचं पलायन Mumbai महानगरपालिकेच्या बाहेर कशासाठी झालं? कुणामुळे झालं? Mumbai महानगरपालिकेत सत्ता कुणाची होती एवढ्या वर्ष? 25 वर्ष, 25 वर्ष सत्ता कुणाच्या हातात होती? आम्ही कुठं म्हणतो नाही झाला, पण म्हणावा तसा झाला नाही ना.
झालंय.
मराठी माणसाचा विकास झाला का? मराठी माणसाचा विकास झाला का? मराठी माणसाचा विषय तो नाही.
म्हणजे विरोधक जो प्रचार करतायत,
मराठी माणसाचा विकास झाला तर मराठी माणसाचं पलायन झालं असतं का बदलापूरला वगैरे? मराठी माणसाचं पलायन झालं असतं का?
पण म्हणजे विरोधक जे म्हणतात की भ्रष्टाचार केला 25 वर्षात, तुम्ही सहमत आहात त्या आरोपाला?
नाही, ते आपल्याला माहीत नाही. आमचा मुद्दा काय आहे, मराठी, आम्ही पण मराठीच आहोत ना. मराठी माणसाला ह्या आता ह्याच्यातच बघा, आता आमच्याच इकडं हे नाला कटिंगचा वगैरे विषय आहे, बाहेरच्या लोकांना आणून तुम्ही इथं बसवता, इथल्या माणसांचं काय, स्थानिक माणसाचं?
म्हणजे जे पलायन थांबवलं पाहिजे होतं मराठी माणसाचं.
इथं ह्याच्या अगोदर इथला नगरसेवक कुणाचा होता? ठाकरे शिवसेनेचाच होता ना. त्यांनी काम करायला पाहिजे होतं ना, त्यांनी नाही काम केल्यामुळे प्रॉब्लेम आहेच ना तो.